दुपारी म्हटलं भाजीपाला साफ करून घेऊ, तर मी कोथिंबीर आणि वालच्या शेंगा साफ करण्यासाठी घेतल्या होत्या आणि सानू पण जवळ येऊन बसलेली होती. म्हटलं चला आईला आधी खेळणी देते खेळायला आणि मी वालच्या शेंगा साफ करायला घेतल्या. तर मॅडमांना खेळणीसोबत खेळायचं नव्हतं, बाजूला टाकून दिले मॅडमांनी. मॅडम आल्या बाऊलजवळ. निवडलेल्या शेंगा खाली फेकणं, इकडे तिकडे बघणं आणि तोंडातही टाकणं. आणि मॅडम राहून राहून मलाही खायला देत होत्या. तर मी तिला बोलली, दादा बाऊलमध्ये टाक, पण मॅडम काही ऐकायला तयार नव्हत्या, त्या मला भरवतच होत्या. तर मग मी तिला बाजूला ठेवलं, म्हटलं ही काही काम करू द्यायची नाही आणि मी बाऊल या साईडला ठेवली. तर मॅडम इकडे येऊन बसल्या बरं का. तर मॅडमांचं चालू होतं तोंडात टाकणे दाणे आणि खाली फेकणं. मग मी तिला कॉटवर ठेवलं. तर मॅडम तिथून उतरून आल्या आणि मॅडमांनी खरा पराक्रम केला, निवडलेल्या शेंगा सगळ्या खाली सांडून दिल्या. घाणीत पडणारच होत्या, पण मी घाण पटकन बाजूला केली आणि ते सगळं आवरून झाल्यानंतर मी वालच्या शेंगा या साईडला ठेवल्या. मॅडम काही पिछा सोडायला तयार नव्हत्या. मॅडमांना कोणत्याही परिस्थितीत बाऊल ही पाहिजेच होती, कारण की तिला खूप आनंद येत होता. तर मी तिच्या हातातून सारखी हिसकवत होती, पण मॅडम काही सोडायला तयार नव्हत्या, कारण की मॅडमांना ते पसरवायला, निवडलेल्या शेंगा पसरवायला आणि मी गोळा करते त्याच्यात तिला खूपच आनंद येत होता. तर मी तिच्याकडनं सारखी घेत होती, पण मॅडम रडायला लागल्या. तर मग काय, नाविलाजे मला द्यावंच लागलं, कारण की पसारा होईल तेव्हा तर माझी पुढची कामं होतील. तसंच मी कोथिंबीर निवडून घेतली आणि असाच माझा अर्धा तासाचा एक तास कसा गेला हे तर तुम्हाला कळलंच असेल. आणि मॅडम काहीच न केल्यासारख्या निरागसपणे खेळत होत्या. आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. Bye bye, take care.